नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं M P S C success spot या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत आधुनिक भारताचा इतिहास आणि त्यावरील अतिशय महत्त्वाची महत्त्वाचे असे पंचवीस प्रश्न. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाचे प्रश्न घेतलेले आहेत, जे प्रश्न तुम्हाला नक्कीच येणाऱ्या कंबाईन तसेच राज्यसेवा परीक्षेसाठी विचारले जातीलच. चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करून घ्या आणि आपल्या मित्रांना देखील हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील याचा फायदा होईल. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर प्रश्न क्रमांक पहिला आहे, दुहेरी शासन व्यवस्थेपेक्षा वाईट कायदा असे एकोणीसशे पस्तीसच्या कायद्याविषयी कोणी वर्णन केले आहे? तर मित्रांनो, खाली आपण इथं ऑप्शन देखील घेतलेले आहेत. जर तुम्हाला उत्तर येत असेल तर तीन ते चार सेकंदामध्ये तुम्ही उत्तर लगेच कमेंटमध्ये सांगायचं आहे, जेणेकरून तुमचाही अभ्यास या व्हिडिओसोबतच होऊन जाईल. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, राजगोपालचारी. तर मित्रांनो, दुहेरी शासन व्यवस्थेपेक्षा वाईट कायदा असे एकोणीसशे पस्तीसच्या कायद्याविषयी राजगोपाल राजगोपालचारी यांनी असं या कायद्याचं वर्णन केलेलं आहे. पुढचा प्रश्न, एकोणीसशे एकोणीसच्या कायद्याद्वारे खालीलपैकी कोणत्या संस्थेची स्थापना करण्याची तरतूद करण्यात आली होती? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, हाय कमिशनर. तर मित्रांनो, एकोणीसशे एकोणीसच्या कायद्याद्वारे हाय कमिशनर या संस्थेची स्थापना करण्याची तरतूद करण्यात आलेली होती. पुढचा प्रश्न, भारतातील उच्च आयुक्त म्हणजेच हाय कमिशनर हे पद कोणत्या कायद्याद्वारे निर्माण करण्यात आले होते? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, एकोणीसशे एकोणीसचा कायदा. तर मित्रांनो, भारतातील उच्च आयुक्त ज्याला आपण हाय कमिशनर असं देखील म्हणतो, तर हे पद एकोणीसशे एकोणीसच्या कायद्याद्वारे निर्माण करण्यात आलेलं होतं. लक्षात ठेवा, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. पुढचा प्रश्न, एकोणीसशे एकोणीसचा भारतीय प्रशासकीय कायद्याबद्दल खालील कोणत्या तरतुदी योग्य आहेत? तर मित्रांनो, खालील तरतुदी दिलेल्या आहेत, तर त्या कोणत्या तरतुदी ह्या एकोणीसशे एकोणीसच्या भारतीय प्रशासकीय कायद्याबद्दल योग्य आहेत त्या तुम्ही ओळखायच्या आहेत. तर पहिली आहे, हा कायदा तयार करण्यासाठी भूपेंद्रनाथ बसू यांनी मदत केली होती. दुसरा आहे, दर दहा वर्षांनी वैधानिक आयोग स्थापण्याची तरतूद केली होती. आणि तिसरा आहे, प्रांतात द्विशासन पद्धत लागू करण्यात आली होती. तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक चार, वरील सर्व. तर एकोणीसशे एकोणीसच्या भारतीय प्रशासकीय कायद्याबद्दल हे तिन्ही विधाने बरोबर आहेत, म्हणून याचं योग्य उत्तर असेल वरील सर्व.
पुढचा प्रश्न, लोकसेवा आयोग स्थापण्याची तरतूद कोणाच्या शिफारशीनुसार करण्यात आली होती? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, ली कमिशन. मित्रांनो, लोकसेवा आयोग स्थापण्याची जी तरतूद होती ती ली कमिशनद्वारा ली कमिशन यांच्या शिफारशीनुसार करण्यात आलेली होती. मित्रांनो, तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे की लोकसेवा आयोग स्थापण्याची ही जी तरतूद आहे ती कोणत्या कायद्याअंतर्गत करण्यात आली होती, हा तो कायदा तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचा आहे. पुढचा प्रश्न, इसवी सन एकोणीसशे वीस साली भारताचा प्रथम भारतीय उच्च आयुक्त म्हणून कोणाची नेमणूक किंवा नियुक्ती करण्यात आली होती? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, सर विल्यम मेयर. मित्रांनो, एकोणीसशे वीस सालचा भारताचा प्रथम भारतीय उच्च आयुक्त म्हणून सर विल्यम मेयर यांची नेमणूक करण्यात आलेली होती. पुढचा प्रश्न, हाय कमिशनरने डॅश डॅश या ठिकाणी भारताच्या व्हॉइसरॉयचा प्रतिनिधी म्हणून काम करायचे होते किंवा असे ठरवण्यात आलेले होते. तर योग्य उत्तर आहे लंडन. हाय कमिशनरने लंडन या ठिकाणी भारताच्या व्हॉइसरॉयचा प्रतिनिधी म्हणून काम करायचे होते असं ठरवण्यात आलेलं होतं, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, सतराशे त्र्याण्णव या सालापासून भारत मंत्र्यांचा पगार भारताच्या तिजोरीतून दिला जात होता, आता तो ब्रिटिश तिजोरीतून दिला जाईल अशी तरतूद कोणत्या कायद्यामध्ये करण्यात आली होती? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, एकोणीसशे एकोणीसचा कायदा. पुढचा प्रश्न, एकोणीसशे दोनमध्ये इम्पेरियल लेजिस्लेटिव्ह कौन्सिलचे लोकनियुक्त सभासद डॅश डॅश हे होते. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, गोपाळ कृष्ण गोखले. मित्रांनो, एकोणीसशे दोनमध्ये इम्पेरियल लेजिस्लेटिव्ह कौन्सिलचे लोकनियुक्त सभासद हे गोपाळ कृष्ण गोखले हे होते. मित्रांनो, हा प्रश्न राज्यसेवा दोन हजार अठरा या साली हा प्रश्न विचारण्यात आला होता, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, प्रांतिक स्वायत्तता ही खालीलपैकी कोणत्या काळात कार्यरत होती? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, एकोणीसशे सदोतीस ते एकोणीसशे एकोणचाळीस. प्रांतिक स्वायत्तता ही एकोणीसशे सदोतीस ते एकोणीसशे एकोणचाळीस या काळामध्ये कार्यरत होती.
पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या कायद्याने भारताची सत्ता ईस्ट इंडिया कंपनीकडून ब्रिटिश पार्लमेंटकडे गेली होती? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, अठराशे अठ्ठावन्नचा कायदा. मित्रांनो, अठराशे अठ्ठावन्नच्या कायद्याने भारताची सत्ता ही ईस्ट इंडिया कंपनीकडून ब्रिटिश पार्लमेंटकडे गेलेली होती. लक्षात ठेवा, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. मित्रांनो, जर प्रश्न समजले नसतील तर व्हिडिओ परत पहा, तुम्हाला सर्व प्रश्न अतिशय चांगल्या पद्धतीने समजून जातील. पुढचा प्रश्न, इसवी सन एकोणीसशे एकोणीसच्या कायद्यातील केंद्रीय कायदेमंडळातील स्वराज्य पार्टीचे किंवा पक्षाचे अध्यक्ष कोण होते? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, चित्तरंजन दास. तर एकोणीसशे एकोणीसच्या कायद्यातील केंद्रीय कायदेमंडळातील स्वराज्य पार्टीचे या किंवा या पक्षाचे अध्यक्ष चित्तरंजन दास हे होते. पुढचा प्रश्न, पुढीलपैकी कोणत्या कायद्याने मुस्लिम जनतेसाठी विभक्त मतदारसंघ निर्माण करण्यात आला होता? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, एकोणीसशे नऊचा कायदा. तर मित्रांनो, मुस्लिम जनतेसाठी एकोणीसशे नऊ या कायद्याने मुस्लिम जनतेसाठी विभक्त मतदारसंघ निर्माण करण्यात आले होते. पुढचा प्रश्न, पुढीलपैकी कोणाची पुणे जिल्ह्यात सन अठराशे तेवीस साली असिस्टंट रेव्हेन्यू कलेक्टर म्हणून नियुक्ती करण्यात आली होती? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, रॉबर्ट कीथ प्रिंगल. तर मित्रांनो, रॉबर्ट कीथ प्रिंगल यांची पुणे जिल्ह्यात अठराशे तेवीस साली असिस्टंट रेव्हेन्यू कलेक्टर म्हणून नियुक्ती करण्यात आलेली होती. पुढचा प्रश्न, डॅश डॅश यांच्या जमीन महसूल पद्धतीत मौजेवारी, कायमधारा आणि रयतवारी यांचा समन्वय करण्यात आला होता. याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, लॉर्ड एल्फिन्स्टन. तर लॉर्ड एल्फिन्स्टन यांच्या जमीन महसूल पद्धतीत मौजेवारी, कायमधारा आणि रयतवारी यांच्या यांचा समन्वय करण्यात आलेला होता. लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, खालील तरतुदी कोणत्या पद्धतीत येतात? मित्रांनो, खाली तीन तरतुदी दिलेल्या आहेत, तुम्ही ह्या ओळखायच्या आहेत की त्या कोणत्या पद्धतीत येतात. तर पहिली तरतूद आहे जमीन दान देणे, दुसरी तरतूद आहे वडिलोपार्जित जमिनीत सर्व मुलांना समान हिस्सा मिळविणे आणि तिसरी तरतूद आहे जमीन दुसऱ्यास मोबदला देऊन कसणे.
तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, रयतवारी पद्धत. तर मित्रांनो, जमीन दान देणे, वडिलोपार्जित जमिनीत सर्व मुलांना समान हिस्सा मिळवणे, जमीन दुसऱ्यास मोबदला देऊन कसणे, तर ह्या तिन्ही तरतुदी ह्या रयतवारी पद्धतीमध्ये येतात, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, भारतात सर्वप्रथम सार्वजनिक बांधकाम खाते कोणत्या गव्हर्नर जनरलच्या काळात सुरू करण्यात आले होते? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, लॉर्ड डलहौसी. तर मित्रांनो, लॉर्ड डलहौसी याच्या काळात भारतात सर्वप्रथम सार्वजनिक बांधकाम खाते हे सुरू करण्यात आलेलं होतं. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या कायद्यामुळे गव्हर्नर जनरल आता व्हाईसरॉय म्हणून ओळखला जाऊ लागला होता? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, अठराशे अठ्ठावन्नचा कायदा. तर अठराशे अठ्ठावन्नच्या कायद्यामुळे गव्हर्नर जनरल आता व्हाईसरॉय या नावाने ओळखला जाऊ लागला होता. पुढचा प्रश्न, स्वतंत्र भारतातील पहिले आणि शेवटचे भारतीय गव्हर्नर कोण होते? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, सी गोपालचारी. तर स्वतंत्र भारतातील पहिले आणि शेवटचे भारतीय गव्हर्नर हे सी गोपालचारी हे होते. पुढचा प्रश्न, चौदा डिसेंबर अठराशे सत्तर रोजी डॅश डॅश यांनी वित्तीय विकेंद्रीकरणाचा ठराव मांडला, म्हणून यांना वित्तीय विकेंद्रीकरणाचा जनक असे म्हणतात. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, लॉर्ड मियो. तर लॉर्ड मियो यांनी वि वित्तीय विकेंद्रीकरणाचा ठराव मांडलेला होता आणि लॉर्ड मियो यांना वित्तीय विकेंद्रीकरणाचा जनक असे म्हटले जाते. पुढचा प्रश्न, भारतीय सनदी सेवेचा जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, लॉर्ड कॉर्नवॉलिस. तर लॉर्ड कॉर्नवॉलिस यांना भारतीय सनदी सेवेचा जनक म्हणून ओळखलं जातं. पुढचा प्रश्न, अठराशे सत्तेचाळीस साली मुंबई बंदर व कापूस उत्पादन करणारे विभाग यांना जोडणारी रेल्वे सुरू करावी अशी मागणी सर्वप्रथम कोणी केली होती?
तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, तर ब्राईट. तर मित्रांनो ब्राईट यांनी मुंबई बंदर व कापूस उत्पादन करणारे विभाग यांना जोडणारी रेल्वे सुरू करावी अशी मागणी ही सर्वप्रथम केली होती. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रात अठराशे सत्तावन्नमध्ये मुंबई सरकारने लोहमार्गाची उभारणी आणि जमीन संपादन करण्यासाठी डॅश डॅश यांच्या अध्यक्षतेखाली रेल्वे मंडळाची स्थापना केली होती. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, लेफ्टनंट प्रेस्कॉट. तर लेफ्टनंट प्रेस्कॉट यांच्या अध्यक्षतेखाली अठराशे सत्तावन्नमध्ये महाराष्ट्रात मुंबई सरकारने लोहमार्गाची उभारणी आणि जमीन संपादन करण्यासाठी रेल्वे मंडळाची स्थापना केली होती. तर कोणाच्या अध्यक्षतेखाली केली होती? तर लेफ्टनंट प्रेस्कॉट. लक्षात ठेवा नाव. पुढचा प्रश्न, ब्रिटिशांच्या व्यापारवादी अर्थव्यवस्थेचा पुढीलपैकी कोणता उद्देश होता? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, जास्तीत जास्त नफा कमावणे. ब्रिटिशांच्या व्यापारवादी अर्थव्यवस्थेचा जास्तीत जास्त नफा कमवणे हा उद्देश होता. पुढचा आणि शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पंचवीस, Poverty and Un British Rule in India हा ग्रंथ कोणी लिहिला आहे? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, दादाभाई नौरोजी. तर मित्रांनो दादाभाई नौरोजी यांचा हा ग्रंथ आहे. तर हा ग्रंथ लक्षात ठेवा. मित्रांनो हा ग्रंथ दादाभाई नौरोजी यांनी कोणत्या साली लिहिला हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तर मित्रांनो हे होते आजचे आपले पंचवीस प्रश्न, अतिशय महत्त्वाचे महत्त्वाचे असे भारताचा इतिहास यावर आपण हे पंचवीस प्रश्न घेतलेले आहेत. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्कीच लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करून घ्या. तर चला मित्रांनो भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.